मेला तो मनात म्हणायचं हत्ती, मग तू खोटं बोलणार नाही. पण त्या ठिकाणी धर्मराजा म्हणला, देवा मला असलं करता येत नाही. मी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगून देणार की बाबा तुझा अश्वत्थामा मेला नाही. आता त्या ठिकाणी महाराजांच्या गप्पा चालू होत्या तोपर्यंत द्रोणाचार्य आले. आल्याच्या नंतर देव म्हणला थांब बघतो म्हणला, म्हणतोच हत्ती कसं बघतो म्हणला. आणि देव हा दरवाजाला पाठीमागे जाऊन लपला. द्रोणाचार्य आले, द्रोणाचार्य विचारू लागले, माझा अश्वत्थामा मेला का? त्या ठिकाणी धर्मराजा म्हणला, हो बाबा अश्वत्थामा मेला, पण हत्ती म्हणण्याच्या वेळेला महाराज देवानं दारामधून मोठ्यानं शंख वाजवला, तो शब्द त्याच्या कानावरती गेला नाही. असं एक दोन वेळेस म्हणण्याचा प्रयत्न केला, पण तरीही काही देवानं शब्द कानावरती जाऊ दिला. पुढच्या दारानं नेण्यात आलं आणि धर्माच्या दारानं नेण्यात आलं. का बर हो? कारण लावलं, पण वरती जाता जाता त्याच्या उजव्या पायाचा अंगठा गळून, त्याच्या उजव्या पायाचा अंगठा गळून पडला. मग सांगा तुम्ही, आपण दिवसातून किती वेळा खोटं बोलत असू? आपल्यावरती जाताना काय काय गळून पडेल सांगता येत नाही. विठ्ठल विठ्ठल. साधक म्हणला तुकोबाराय, तुम्ही म्हणताय की अगदी बरोबर आहे, तुम्ही एवढे ज्ञानी आहात, मग ऐका, तुम्ही म्हणला देवावरती विश्वास ठेवू नका. आता आम्ही तुम्हाला विचारणार नाही, तुमचाच कोणावरती विश्वास आहे आम्हाला बरोबर आहे, तुम्ही सांगा तुमचा कोणावरती विश्वास आहे. त्यावेळेस या ठिकाणी तुकोबारायांनी सांगितलं की माझा कोणावरती विश्वास आहे. अभंगाच्या प्रथम चरणात वा वा, जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर चाल गायली. संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात की आम्ही संतांवरती विश्वास ठेवला आणि सर्व भावाने त्यांचा दास झालो. बरोबर ना? ऐका, या ठिकाणी विचार जर करायला गेलं महाराज, महाराज काय म्हणले? संतांचे पायी हा माझा विश्वास. काय ठेवला? तर विश्वास ठेवला. विश्वास जर शब्दाला बघायला गेलं ना महाराज, किती अक्षरी शब्द आहे? 3.5 अक्षरी शब्द आहे. वाचायला सेकंद लागतो महाराज, विचार करायला मिनिट लागतो, पण सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लागतं. तरी देखील विश्वास हा सिद्ध होऊ शकत नाही. हरवलेला असतो. मग नेमकं विश्वास म्हणजे काय? विश्वास म्हणायचं कोणाला? एका मी तुम्हाला सांगून जाईल. एकदा कौरवांचं पांडवांचं युद्ध झालं. मध्ये कौरवांकडे पांडवांच्या दीडपट सैन्य होतं आणि पांडवांकडे किती? 7 अक्षोणी सैन्य होतं. आता 21,870 रथ, 21,870 हत्ती आणि 65,500 घोडे आणि